रायगड जिल्ह्यामध्ये आजही असा एक किल्ला आहे जिथे आपला भगवा झेंडा फडकवून दिला जात नाही. मुरुड इथला जंजिरा किल्ला तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, जिथे महाराजांची जयंती देखील साजरी केली जात नाही, कारण का तर एकेकाळी त्या किल्ल्यावर सिद्दीचं राज्य होतं आणि आजही सिद्दीची पिलावळ तिथे आहे. जंजिरा किल्ल्यावर मराठ्यांनी अनेक वेळा हल्ले केले, पण पोर्तुगीजांनी सिद्दींना मदत केल्याने तो त्यांच्या ताब्यातच राहिला. आज मुळात जंजिरा हा विषयच नाहीये. आजचा विषय आहे जंजिराच्या शेजारी असलेला आपला पद्मदुर्ग. आज पद्मदुर्ग किल्ला दुर्लक्षित स्थितीत आहे आणि त्याच्या बऱ्याच भिंती आणि भाग हे ढासळलेले आहेत. कधी कधी मला असं वाटतं की पद्मदुर्ग पण बोलत असेल ना, नाही माझं बांधकाम मजबूत आहे, पण मला बघायला कोणी नाही म्हणून मीच रोज रोज थोडा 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 पडत चाललोय. कारण आम्हाला पद्मदुर्ग किल्ला असा किल्ला पण आहे हे कदाचित माहीत पण नसेल. असो, माझं काम होतं तुम्हाला या किल्ल्याबद्दल सांगणं, ते मी केलं. मी नाही बोलणार या माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, पण हा ही व्हिडिओ अटकेपार पर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी ही तुमची.